महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी CT India न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, CT India News परिवार.
2023 खरीप हंगाम शेतकऱ्यांना सरसकट अर्थसहाय्य देण्याची मागणी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन देगलूर बिलोली मतदारसंघातील राज्य शासनाच्या 2023 खरीप हंगामातील पीक उत्पादन शेतकऱ्यांना ई पीक पाहणी झालेल्या व न झालेल्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट 5000 रुपये अर्थसहाय्य देण्यात यावे अशी मागणी केली. ई पीक पाहणी संदर्भात शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणी लक्षात घेता त्याबाबत नोंदी न झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळायला हवी अशी विनंती देगलूर बिलोलीचे आमदार श्री जितेश अंतापूरकर यांनी केली आहे. CT India न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळक्कर.